श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
जालना जिल्ह्यात सरासरीच्या 90% क्षेत्रांवर खरीपाची पेरणी पूर्ण. जिल्ह्यात सरासरीच्या 230 मिलीमीटर पाऊस, जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम. आणि जिल्हा वार्षिक योजनेतून विकास कामांसाठी 390 कोटी रुपयांचा निधी मंजूर.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
जालना जिल्ह्यात खरीप हंगामाच्या पेरण्या अंतिम टप्प्यात आल्या असून आजपर्यंत एकूण क्षेत्राच्या 90% क्षेत्रावरील पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. यामध्ये सर्वाधिक 2.75 लाख हेक्टर क्षेत्रावर कपाशी लागवड, तर त्या खालोखाल 1.75 लाख हेक्टरवर सोयाबीन पेरणी झाली आहे. सर्वाधिक 98% पेरणी बदनापूर तालुक्यात झाली आहे. जिल्ह्यात यावर्षी 6,19,696 हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी प्रस्तावित आहे. पैकी सुमारे 5.75 लाख हेक्टर क्षेत्रावरील पेरणी पूर्ण झाली आहे. 27,232 हेक्टरवर मका, 43,844 हेक्टरवर तूर, 12,272 हेक्टर क्षेत्रावर मूग, 13,626 क्षेत्रावर उडीद, तर 1,471 हेक्टरवर भुईमूग पेरणी झाली आहे. सध्या शेतकरी पिकांमधल्या आंतरमशागतीच्या कामात व्यस्त असल्याचं पाहावयास मिळत आहे. जालना जिल्ह्याची पावसाची वार्षिक सरासरी 603.10 मिलीमीटर असून आजपर्यंत जिल्ह्यात सरासरीच्या 230 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाचं हे प्रमाण वार्षिक सरासरीच्या केवळ 43% इतकंच आहे. बदनापूर तालुक्यात सर्वात कमी 31% तर परतूर तालुक्यात सर्वाधिक 48% पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात यावर्षी जूनमध्ये पावसाला सुरुवात झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पेरण्यांची लगबग केली. मात्र जिल्ह्यात अद्यापही सर्वदूर जोरदार पाऊस झालेला नाही. त्यामुळे पाझर तलावांसह मध्यम आणि लघु प्रकल्पांमध्ये जेमतेम पाणीसाठा आहे. विहिरींच्या पाणीपातळीतही वाढ झालेली नाही. त्यामुळे शेतकरी सर्वदूर जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हा वार्षिक विकास योजनेअंतर्गत वर्ष 2024-25 या आर्थिक वर्षात विविध विकास कामांसाठी 390 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. हा संपूर्ण निधी वेळेत खर्च करण्यासाठी संबंधित यंत्रणांनी तातडीनं प्रशासकीय मान्यता घेऊन विकास कामं जलदगतीनं पूर्ण करावीत, निधी परत जाऊ देऊ नये याची विभाग प्रमुखांनी दक्षता घ्यावी. त्याचबरोबर वर्ष 2023-24 मधील प्रलंबित कामं तातडीनं पूर्ण करावीत, असे निर्देश सावे यांनी यावेळी दिले. या बैठकीला आमदार राजेश टोपे, आमदार कैलास गोरंट्याल, आमदार बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे, जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ उपस्थित होते. दरम्यान जिल्हा क्रीडा संकुलात सुरू असलेल्या विविध विकास कामांचाही पालकमंत्री सावे यांनी आढावा घेतला. गुणवत्तापूर्ण खेळाडू घडवण्यासाठी जिल्हा क्रीडा संकुलात सध्या सुरू असलेली विविध क्रीडा प्रकारांच्या पायाभूत सुविधांची कामं जलदगतीनं पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी केल्या. मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण आणि सगळे सोयरे अंमलबजावणीसह विविध मागण्यांसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली जालन्यात परवा 12 जुलै रोजी मराठा आरक्षण महाएल्गार शांतता रॅली काढण्यात येणार आहे. या शांतता रॅलीसाठी होणारी गर्दी लक्षात घेता शहरातल्या वाहतूक मार्गात बदल करण्यात आला आहे. दरम्यान ओबीसी आरक्षण बचावासाठी वडीगोद्री इथं ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी सुरू केलेलं उपोषण सरकारच्या शिष्टमंडळाशी सकारात्मक चर्चा झाल्यानंतर मागे घेण्यात आलं.
राज्य शासनानं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभासाठी जालना जिल्ह्यातल्या इच्छुक पात्र महिलांनी अर्ज करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं आहे. लाभार्थी महिलांना त्यांच्या गावातील ई सेवा केंद्र, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, बालविकास प्रकल्प अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन किंवा मोबाईल ॲप सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन अर्ज भरावा. या योजनेचा अर्ज भरण्याची प्रक्रिया निशुल्क असून एजंट अथवा दलालांपासून सावध राहावं, असं जिल्हा प्रशासनानं कळवलं आहे. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन शहरातल्या राजपूत सोनोग्राफी सेंटर या अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात केंद्रांमधल्या दोन कर्मचाऱ्यांना पोलिसांनी अटक केली. मुख्य आरोपी असलेला डॉक्टर दिलीपसिंग राजपूत हा फरार आहे. या कारवाईत दोन सोनोग्राफी मशीनसह गर्भपातासाठी वापरण्यात येणारे इंजेक्शन, गोळ्यांसह मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जप्त करण्यात आली. मागील अनेक महिन्यांपासून या ठिकाणी गर्भलिंग निदान करून गर्भपात केला जात असल्याचं तपासात समोर आलं आहे. जालना पोलीस दलाच्या आस्थापनेवरील रिक्त पदांसाठी मैदानी चाचणीत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा चोख पोलीस बंदोबस्तात नुकतीच घेण्यात आली. परीक्षेदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरता व्हिडिओ चित्रीकरणासह वेबकास्टिंग करण्यात आलं. कोतवाल भरती लेखी परीक्षाही जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्तात घेण्यात आली. जालना शहराचं आराध्य दैवत असलेल्या श्री आनंदी स्वामी महाराजांच्या वार्षिक उत्सवास आजपासून सुरुवात होत आहे. 8 दिवस चालणाऱ्या या उत्सवानिमित्त काकड आरती, गीतापाठ, भजन संध्या, हरिकीर्तन, नामसप्ताह, पालखी सोहळा आदी धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी 17 जुलै रोजी आनंदी स्वामी महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. जिल्ह्यातल्या शाळा, महाविद्यालयांसह शासकीय, निमशासकीय कार्यालयं, सामाजिक आणि सेवाभावी संस्थांच्या वतीनं आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हा क्रीडा संकुलाच्या आवारात विशेष कार्यक्रम घेण्यात आला.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.